नमस्कार, मी कल्पना, कल्पना स्टिचिंगमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. चला आज मी तुम्हाला बाहीला जोड कसा द्यायचा खूप सोप्या पद्धतीमध्ये सांगणार आहे. आता इथे ना अस्तर आणि ब्लाऊज पीसची बाही कटिंग करून घेतलेली आणि हा ब्लाऊज पीसचा कपडा आहे ना तो सरळ ठेवलेला, त्याच्यावरती अस्तर ठेवून घेतलेला आहे. आता आपल्याला अस्तरची एक बाही उचलायची आणि खालच्या साईडला अशी ठेवून द्यायची. ह्या पद्धतीने बघू शकता, म्हणजे आपल्या दोन्ही बाजूच्या दोन बाह्या होतात, अशा एकच बाजूच्या होती नाही. आता त्याच्यातली आपल्याला अस्तरची एक उचलायची आणि एक ब्लाऊज पीसची उचलायची, ती बाजूला ठेवायची आणि त्याच्यानंतर आपल्याला दुसरी आता दाखवते तुम्हाला कशी शिलाई मारायची आहे ते. चला आता इथे बघा, हे जे ब्लाऊज पीसचा कपडा आहे ना तो उलटा आहे. आता इथे बघा आतमध्ये आहे ना तो सरळ आहे, आता वरती अस्तर आहे. आपल्याला आता खालच्या साईडनं शिलाई मारून घ्यायची आहे. आता हे बघा इथे हा उलटा आहे. आता मी अस्तरच्याच बाजूने शिलाई मारून घेते. हे बघा, चला आता आपल्याला अर्धा इंचाची खालच्या साईडनं शिलाई मारून घ्यायची. हे बघा, आणि मग हा अस्तरचा कपडा समोरच्या बाजूला केला का, खालच्या साईडला टर्न केला का, आपली जी ब्लाऊज पीसची बाही आहे ना ती सरळ येते. हे बघा, चला आता शिलाई मारून घेते मी आणि कपडा आपल्या व्यवस्थित धरायचा खालचा वरचा. हे बघा, चला शिलाई इथे मारून झालेली आहे, बघू शकता. आता त्याच्यानंतर आपल्याला ही अस्तरची बाही समोरच्या बाजूला करायची. हे बघा, आणि आपल्याला अस्तरवरतीच दाब शिलाई मारायची आणि खालचं जे मार्जिन असतं ना ते अस्तरच्याच बाजूला गेलं पाहिजे. आता आपल्याला हे अस्तरची बाही आहे ना ती खालच्या साईडला अशी टर्न करायची आणि आपल्याला आता इथे ब्लाऊज पीसच्या वरती कडेला एकदम अशी बारीक अशी शिलाई मारायची, म्हणजे एक लाईन इतकी शिलाई मारून घ्यायची. आता आपल्याला हे बघा इथे बा मला आहे ना बाहीला जोड द्यायचा, इतका कपडा कमी पडलेला आहे. आता वरच्या साईडनंच मी पहिल्यांदा बघा त्याच्यावरती शिलाई मारून घेतली, म्हणजे ह्या पद्धतीने बाहीला जोड द्यायचा, अजिबात म्हणजे समजत पण नाही आणि आपलं ब्लाऊज फाटल पण इथला जोड काही निघणार नाही. ह्या पद्धतीने तुम्ही बाहीला जोड दिला तर. आता आपल्याला इथे उलटं करून घेतलेली आहे बाही आणि आपल्याला आता हे बघा कडेला शिलाई मारून घ्यायची अस्तरवरती. आणि आता हा ब्लाऊज पीसचा बाहेरचा कपडा कट करून घ्यायचा आहे. दुसरी पण बाही ह्याच पद्धतीने मी जोडून घेते. हे बघा, आपल्याला आता इथे जोड द्यायचा आहे. हे बघा, आता दुसरी बाही पण मी जोडून घेते, म्हणजे अस्तर आणि ब्लाऊज पीसचा कपडा. खालच्या साईडला शिलाई मारली, अस्तरचा कपडा म्हणजे बाही पुढच्या साईडला केली आणि हे जे मार्जिन सांगितलं ना तुम्हाला, हे मार्जिन आपल्याला ज्या बाजूला आपली अस्तरची बाही त्या बाजूलाच आलं पाहिजे, नाही तर अर्ध ह्या बाजूला अर्ध ह्या बाजूला असं नाही झालं पाहिजे.
दाब शिलाई मारून घेतली. आता त्याच्यावरती परत आपल्याला हे बघा ब्लाऊजच्या म्हणजे पिसाच्या वरती आपल्याला शिलाई मारायची कडेला, पण मग खालचं अस्तर दिसता कामा नये याची पण आपल्याला काळजी घ्यायची. आता इथे बघू शकता, आता ही सरळच बाजू आहे बघा, हे बघा आता इकडे ना ह्या साईडला आहे ना एक बाहीला आहे ना कमी जोड द्यायचा आहे आणि एक बाहीला जास्त जोड द्यायचा आहे. हे बघा आता मी हे बघा इथे ब्लाऊज पीसच्या वरती आपल्याला इथे बघा वरच्या साईडनं शिलाई मारून घ्यायची. हे बघा इथे, कारण का कसं खालच्या साईडनं आपल्याला अस्तरच्या बाजूला इथे दिसलं नसतं ना, त्याच्यामुळे आपल्याला वरूनच शिलाई मारून घ्यायची इथपर्यंत, कारण की इथे आपल्याला कपडा जोडायचा आहे. आता आपल्याला इथे बाही उलटी करायची. हे बघा आता आपल्याला संपूर्ण अस्तरवरती बाहीच्या कडेला एकदम शिलाई मारून घ्यायची आणि इथे आपल्याला जो बाहेरचा ब्लाऊज पीसचा कपडा आहे ना तो अस्तरच्याच मापाने कटिंग करून घ्यायचा आहे. हे बघा आता इथे ना मला कमी जोड द्यायचा आहे. आता जोड कसा द्यायचा हे बघा इथे ब्लाऊज पीसचा कपडा थोडासा घेतलेला आहे, खालच्या साईडला थोडासा अर्धा इंच फोल्ड केला आणि इथून ठेवून घेतलेला आहे, बघू शकता. आता ही अस्तर म्हणजे खालची बाही सरळ ठेवलेली आहे आणि त्याच्यावरती हा ब्लाऊज पीसचा कपडा ठेवलेला आहे आणि जिथे आपल्याला जोड द्यायचा आहे ना हे बघा तिथून आपल्याला अशी अर्धा इंचाची शिलाई मारून घ्यायची आहे. आता आपल्याला हा ब्लाऊज पीसचा कपडा आहे ना तुकडा आपण जोडला तो सम समोर करून घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती दाब शिलाई मारून घ्यायची. हे बघा या पद्धतीने बाहीला जोड द्यायचा आणि बाही नेहमी बाहीला जोड देताना पुढच्या साईडला द्यायचा. हे बघा आता मी काय करते, परत आपण जितका कपडा जोडलाय ना हे बघा आता बाहीला अस्तरवरती आपल्याला आता परत शिलाई मारून घ्यायची आहे. इथे आपला कपडा कमी पडला होता ना, हे बघा आता बरोबर झालेली आहे. आता इथपर्यंत शिलाई मारून घ्यायची आहे बाहीच्या अस्तरवरती आणि बाहेरचा कपडा आपल्याला कट करायचा आहे. या पद्धतीने बाहीला जोड देऊन बघा खूप छान म्हणजे असं फिनिशिंग पण येते आणि समजत पण नाही. हे बघा म्हणजे काही वेळेस मग आपण पहिल्यांदाच कपडा जोडून घेतो ना तर मग फुगा वगैरे येतो, काही वेळेस असं होतं. चला ह्या पद्धतीने बाहीला जोड देऊन दाखवलेला आहे. कोणत्या बाहीला तुम्ही असा जोड द्या, हे बघा दोन्ही बाह्यांना मी ह्या पद्धतीने जोड दिलेला आहे आणि ही बाजू पाठीमागची आहे, बघू शकता याला टोन्स आहे म्हणजे खडे वगैरे आहे, म्हणजे ही पाठीमागे जाईल, त्याच्यामुळे मी माग मागच्या बाजूला जास्त इथे ही डिझाईन घेतलेली आहे आणि इथे बघू शकता पुढच्या साईडला मी कमी घेतलेली आहे आणि पुढच्या साईडलाच मी जोड दिलेला आहे. हे बघा म्हणजे पुढच्या साईडला हात आपला पुढे राहतो ना, त्याच्यामुळे जोड पण दिसत नाही आणि ही डिझाईन किंवा खडे वगैरे असतात ते पण दिसत नाही. चला धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.